नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, नवरात्री हे शक्तीची उपासना आणि भक्तीचे महापर्व आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या या उत्सवात घराघरात घटस्थापना केली जाते आणि देवीची आराधना सुरू होते. 9 दिवस 9 रंगांनी सजलेले हे पर्व प्रत्येकाला सकारात्मकता, श्रद्धा आणि आनंदाची अनुभूती देतं. तसेच या उत्सवाची पार्श्वभूमी आपली समृद्ध परंपरा आणि संस्कृती जिवंत ठेवणारी आहे. आजच्या या व्हिडिओत आपण नवरात्रीची सुरुवात, घटस्थापनेचं महत्त्व, नऊ रंग आणि या सणाची पार्श्वभूमी याबद्दल जाणून घेणार आहोत. 21 सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सांगता होऊन 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. ठिकठिकाणी नवरात्रीची तयारीही सुरू झाली आहे. घरातून गृहिणींची आवराआवरीची लगबग सुरू आहे, तर तरुणांना गरब्याचे, दांडियाचे वेध लागले आहेत. आणि ते कमी म्हणून की काय, तर नवरात्रीच्या 9 रंगांच्या कपड्यांची जुळवाजुळव देखील सुरू आहे. एकूणच सर्वत्र उत्सवाचे आणि जल्लोषाचे वातावरण तयार होत आहे. मात्र हा उत्सव आपण का साजरा करतो ते आधी जाणून घेतले पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया देवीच्या नवरात्रीचे महत्त्व. देवीची नवरात्र आपण साजरी करतो कारण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून 10व्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून त्या दिवशी विजयादशमी साजरी करतात. या विजय उत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्याचा 10वा दिवस आपण देवीची पूजा अर्चा करतो, जागरण करतो, दानधर्म करतो आणि उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी भोंडला, गरबा, दांडिया इत्यादी खेळ खेळत आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतो. आता नवरात्रीत बसवल्या जाणाऱ्या घटाचा अर्थ काय आहे ते लक्षात घेऊया. नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरले जाते. 9 दिवसात सर्वात अधिक फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणते पीक पुढील वर्षात जास्त येणार आहे याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सर्वात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक या प्रकारे 9 दिवस घटावर बांधल्या जातात. 10व्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून तो घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिले आहे ते सर्व जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडवून पाणीसाठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही हा संदेश देखील यातून मिळतो. आता घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे हे जाणून घेऊया. 22 सप्टेंबर 2025 या दिवशी सकाळी 6:09 पासून सकाळी 8:06 पर्यंत शुभ मुहूर्त आहे.
तर अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 पासून दुपारी 12:38 पर्यंत आहे. तर आता नवरात्रीमध्ये उपासना कशी केली जाते हे लक्षात घेऊया. या 10 दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपाची पूजा केली जाते. यात शांती, क्षुधा, तृष्णा, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळीच रूपं शारीरिक आणि मानसिक बळ देतात. म्हणून या सप्तशतीतील सिद्धमंत्र म्हटले जातात. कुंकुमार्चन केले जाते. कुमारिकांचे पूजन केले जाते. सवाष्णींची ओटी भरून जेवू घातले जाते. तसेच 9 दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवाही मागितला जातो. काही जण उपवास करतात तर कोणी अनवाणी चालतात, कोणी नामस्मरण, स्तोत्र पठण करतात. भौतिक सुखातून मन वळवून अध्यात्मात, भगवंत चिंतनात वेळ घालवावा आणि ऊर्जा संपादन करावी हा त्या कृतीमागचा हेतू असतो. नवरात्रीत गरबा, दांडिया खेळतात हे आपल्याला माहीत आहे. पण कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुरू असणारा भोंडला नव्या पिढीला कदाचित परिचयाचा नसेल, तरी अजूनही काही ठिकाणी भोंडला खेळला जातो. भोंडल्याची मजेशीर गाणी म्हणत मनावरचा ताण घालवला जातो. प्रत्येकजण काही ना काही खाऊ घरून घेऊन येतात. तो बाकीच्यांनी ओळखायचा, यालाच खिरापत ओळखणे असे म्हणतात. मग सगळ्यांनी आणलेला सगळा खाऊ सगळ्यांना पुरेल या बेताने वाढला जातो. पाटावर खडूने, रांगोळीने किंवा तांदुळाने हत्तीचा आकार काढला जातो. हत्ती हे लक्ष्मीचे वाहन म्हणून त्याचे पूजन केले जाते. शिवाय हस्त नक्षत्रावर कोसळणारा धोधो पाऊस निसर्गाची भावी तरतूद करून जातो. पृथ्वी सुजलाम सुफलाम करून जातो. त्याबद्दल कृतज्ञता म्हणूनही हत्तीची पूजा करून त्याभोवती फेर धरला जातो. नवरात्रीमधील सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यातून होणारे लाभ कोणते आहेत ते पाहूया. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसुक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते. 9 दिवस 9 ठिकाणी भोंडला, हादगा खेळला जातो. त्यानिमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नटून थटून एकत्र येतात. पारंपरिक गाणी म्हणतात. रात्री गरबा खेळून जागरण करतात. खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम करतात. खाऊ खातात आणि तनामनाचा ताण घालवून शब्दशः मोकळ्या होतात. सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने स्त्रियांसाठी हे एक प्रकारचे आउटलेट आहे असे म्हणता येईल, जे नितांत गरजेचे आहे. नवरात्रीमुळे तो हेतू देखील साध्य होतो. यंदाचे नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत ते आता लक्षात घेऊया. 22 सप्टेंबर सोमवार म्हणजेच पहिल्या दिवशी पांढरा रंग आहे. 23 सप्टेंबर मंगळवार म्हणजे दुसऱ्या दिवशी लाल रंग आहे. 24 सप्टेंबर बुधवार म्हणजे तिसऱ्या दिवशी निळा रंग आहे.
25 सप्टेंबर गुरुवार म्हणजे चौथ्या दिवशी पिवळा रंग आहे. 26 सप्टेंबर शुक्रवार म्हणजे पाचव्या दिवशी हिरवा रंग आहे. 27 सप्टेंबर शनिवार म्हणजे सहाव्या दिवशी राखाडी रंग आहे. 28 सप्टेंबर रविवार म्हणजे सातव्या दिवशी केशरी रंग आहे. 29 सप्टेंबर सोमवार म्हणजे आठव्या दिवशी मोरपंखी रंग आहे आणि 30 सप्टेंबर मंगळवार म्हणजे नवव्या दिवशी गुलाबी रंग आहे. नवरात्री म्हणजे देवीच्या विविध रूपांची उपासना आणि जीवनात नवी ऊर्जा जागवण्याचा मार्ग. घटस्थापनेतून श्रद्धा आणि स्थैर्याचं प्रतीक दिसतं. नऊ रंग प्रत्येक दिवसाला खास संदेश देतात आणि उत्सवाची पार्श्वभूमी आपली सांस्कृतिक परंपरा अधिक दृढ करते. या नवरात्रीत आपण सर्वांनी भक्तिभावाने देवीच्या चरणी अर्पण होऊन तिच्या कृपेने आपलं जीवन मंगलमय बनवावं. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.